City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
कवठे महांकाळ येथे उपविभागीय अधिकारी कार्यालय व्हावे या मागणीचे निवेदन कवठे महांकाळ नायब तहसीलदार खुडे मॅडम यांना देताना राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी विभागचे प्रदेश उपाध्यक्ष संजय कोळी, प्रदेश सरचिटणीस गौसभाई शिरोळकर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष अरुण भोसले. निवेदनात म्हटले आहे की महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना दिनांक तीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मुंबई येथे राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी विभाग यांच्या वतीने दिलेल्या निवेदनाची दखल घेऊन नानासो उपमुख्यमंत्री कार्यालयाकडून संबंधित विभागास आदेश देण्यात आले. कवठे महांकाळ येथे उपविभागीय अधिकारी कार्यालय होण्यासाठी संबंधित विभागाने समिती गठीत करण्यात आली होती. या समितीने लेखी अहवाल सादर करण्यासाठी दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पुणे येथील विभागीय आयुक्त कार्यालयात मीटिंग आयोजित केली होती. या समितीपुढे कवठे महांकाळ येथील ॲडव्होकेट उमेश पाटील यांच्या शिष्टमंडळाने अहवाल सादर केला होता. त्यावेळी इतर तालुक्यातील कोणी हजर नव्हते, तरी कवठे महांकाळ येथे उपविभागीय अधिकारी कार्यालय होण्यासाठी विलंब होत आहे. तरी कवठे महांकाळ तालुक्यातील जनतेच्या अडचणींचा विचार करून लवकरात लवकर कवठे महांकाळ येथे उपविभागीय अधिकारी कार्यालय सुरू करण्यात यावे, अन्यथा राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी विभागाच्या वतीने दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी कवठे महांकाळ तहसील कार्यालय समोर आमरण उपोषण केले जाईल याची नोंद घ्यावी. यावेळी उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी विभाग प्रदेश उपाध्यक्ष संजय कोळी, प्रदेश सरचिटणीस गौसभाई शिरोळकर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष अरुण भोसले, ओबीसी तालुका अध्यक्ष वीरभद्र कोष्टी, शहर अध्यक्ष सोमनाथ लाटवडे, तालुका संघटक दत्तात्रय दोडमिसे, तालुका कार्याध्यक्ष अमोल कोष्टी, बाळासो ओलेकर, आदित्य कारंडे, ईश्वर मोठे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूज साठी जिल्हा प्रतिनिधी हरीश छबुताई, दिलीप वाघमारे.
या समितीने लेखी अहवाल सादर करण्यासाठी दिनांक पंधरा दोन दोन हजार चोवीस रोजी पुणे येथील विभागीय आयुक्त कार्यालय येथे मीटिंग आयोजित केली होती. या समितीपुढे कवठेमहांकाळ येथील ॲडव्होकेट उमेश पाटील यांच्या शिष्टमंडळाने अहवाल सादर केला होता. त्यावेळी इतर तालुक्यातील कोणी हजर नव्हते. तरी कवठेमहांकाळ येथे उपविभागीय अधिकारी कार्यालय होण्यास विलंब होत आहे. तरी कवठेमहांकाळ तालुक्यातल्या जनतेच्या जनतेच्या अडचणीचा विचार करून लवकरात लवकर कवठेमहांकाळ येथे उपविभागीय अधिकारी कार्यालय सुरू करण्यात यावे, अन्यथा राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी विभागाच्या वतीने दिनांक चोवीस बारा दोन हजार चोवीस रोजी कवठेमहांकाळ तहसीलदार कार्यालय येथे आमरण समोर आमरण उपोषण केले जाईल याची नोंद घ्यावी ही विनंती.
सोबत वकिलांनी सादर केलेला अहवाल दिनांक तीस एक दोन हजार रोजी दिलेल्या निवेदनाची प्रत, माहितीसाठी प्रत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, महसूल सचिव महसूल सचिव, विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी यांच्याकडे आम्ही पाठवलेलं आहे. तरी आमचे हे म्हणणं लवकरात लवकर आपण वरिष्ठांना हा मग तेच की आणि
लगेच उद्याच्या उद्या उद्या लवकर कार्यालय प्रांत सेपरेट प्रांत झालेलं लय चांगला आहे आम्हाला.
हा.